नभाचा भरोसा जसा तसा हा दिलासा तुझा. तरी एकदा सांगना आहेस ना. कधी शारदा तू, कधी लक्ष्मी तू, कधी भाविनी वा कधी रागिणी.
तर मला तसंच प्रत्येक माता भगिनींना बारीक सारीक काही ना काहीतरी धंदा देऊन, आज मी माझ्या बाबतीत पर्सनली बोलायचं झालं तर माझी आई माझ्यावर अवलंबून नाही आहे, माझी बायको माझ्यावर अवलंबून नाही आहे, माझी सून माझ्यावर अवलंबून नाही आहे. एवढ्या सक्षम त्या आहेत, कारण त्याच्यासाठी पुरुषाचा तो तसा सहभाग जो मिळावा लागतो, जे सपोर्ट मिळावा लागतो, तो आम्ही दिलेला आहे. तर तो सपोर्ट देण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
काय वर्णेल कोणी तुला ज्ञात उमलायच्या वेदना. तू आहेस ना.